माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रम्हवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय अठ्ठावीस, सुरभी देवीची कथा. नारदांनी विचारले, हे नारायणा, सुरभी देवी कोण हो? तिच्याबद्दल मला सांगावे. श्री नारायण सांगू लागले, सुरभी देवी म्हणजे गायीची अधिष्ठात्री देवी. गायीमध्ये ती आधी असून गायीमध्ये ती प्रधान आणि तिघे उत्पत्ती गोलोकातच झाली. अगदी प्राचीन काळी वृंदावनात तिचा जन्म झाला. एकदा श्रीकृष्ण, राधा, कृष्ण, बाकीच्या गोपी कृष्ण वृंदावनात गेले होते. तेथे त्यांनी क्रीडा करीत वनविहार केला. तेव्हा त्यांना खेळ खेळून झाल्यावर दूध प्यायची इच्छा झाली, म्हणून श्रीकृष्णाने तेथे गाय शोधून आणली. तीच स वत्स सुरभी होती. ती उत्तम दूध देणारी परम मनोहर गाय. त्या गायीला पाहून सुदामा नावाच्या श्रीकृष्णाच्या मित्राने रत्नाच्या भांड्यात सुरभीचे दूध काढले. हे दूध अमृतापेक्षाही मधुर, ते जन्ममृत्यूचे हरण करणारे. त्या उष्ण स्वादिष्ट दुधाचे पान गोपती श्रीकृष्णाने स्वतः केले. ते भांडे विसळताच त्या पाण्यामुळे एक दुधासारखे सरोवर निर्माण झाले. ते मोठे सरोवर क्षीर सरोवर या नावाने गोलोकात प्रसिद्ध. तेव्हापासून गोप गोपिकांची क्रीडा करण्याचे हे एक ठिकाणच बनले. या सुरभीपासून अनेक कामधेनू निर्माण झाल्या. ह्या कामधेनूंना पुढे कोठ्यावधी वासरे झाली. अशा रीतीने गायीची संख्या वाढत वाढत असंख्य बनली. सुरभीपासून ही गायीची सृष्टी बनली. तिचे सर्व जग भरून गेले. पूर्वी परमात्मा श्रीकृष्णाने सुरभीची पूजा केली, तेव्हापासून तिची पूजा तीनही लोकात होऊ लागली. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाच्या आज्ञेने सर्व जगात सुरभी आणि तिच्या वासराची पूजा लोक करतात. तिचे ध्यान, स्तोत्र, पूजनाचा मूलमंत्र विधी वेदांमध्ये सांगितलेला आहे. ओम सुरभ्ये नमः, ओम सुरभ्ये नमः या सहा अक्षरी मंत्राने जप करायला सुरुवात केली. हा मंत्र एक लक्ष वेळा जपल्याने सिद्ध झालेला मंत्र भक्तांसाठी कल्पवृक्ष होय. सुरभीचे ध्यान आणि पूजन कसे करावे हे यजुर्वेदात सांगितले. ती देवी रिद्धी सिद्धी मुक्ती देणारी, ती लक्ष्मीचे स्वरूप, ती भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करते. एखाद्या घटात, गायीच्या मस्तकावर, गायी बांधण्याच्या खुंटावर, शाळीग्रामावर, पाण्यात किंवा अग्नीजवळ सुरभी देवीची कल्पना करून तिचे पूजन करावे. दिवाळीमधील दुसऱ्या दिवशी दुपारी हे पूजन करावे. सुरभी देवीस माझा नमस्कार असावा. नमस्कार. महादेवी सुरभीला माझा वारंवार नमस्कार. गायीच्या मध्ये असणाऱ्या जगन्माते, राधेच्या प्रिय सखी, पद्मालक्ष्मीचा अंश असलेल्या देवी, श्रीकृष्णाच्या प्रिय गायीच्या माते, भक्तांसाठी कल्पवृक्ष असणाऱ्या देवी, श्रीधन देणाऱ्या, त्याची वृद्धी करणाऱ्या देवी, शुभ देणाऱ्या, प्रसन्न सुस्वरूप असलेल्या देवी, गायी देणाऱ्या देवी, यश देणाऱ्या, कीर्ती देणाऱ्या, धर्मज्ञ देवते, जगाला जन्म देणाऱ्या देवी, अशा ह्या सुरभी माते देवी, तुला माझा वारंवार नमस्कार असो. मी तुला नमस्कार करतो.
इंद्राने पूर्वी हेच स्तोत्र गाऊन सुरभी देवीला प्रसन्न करून घेतले, म्हणून हे स्तोत्र अतिशय पुण्यकारक. जो हे भक्तिभावाने वाचतो त्याला चांगले भरपूर गोधन मिळते, कीर्ती मिळते. ज्याला हे नको असते त्याला सर्व तीर्थामध्ये स्नान करण्याचे पुण्य, सर्व यज्ञाची दीक्षा घेण्याचे फल प्राप्त होते. हे स्तोत्र म्हणणारा इहलोकीची सर्व सुखे उपभोगून अखेरीस गोलोकात जातो. तेथे तो निरंतर श्रीकृष्णाची सेवा करीत राहतो. त्याला पुन्हा इहलोकी जन्म घ्यावा लागत नाही. अध्याय एकोणतीस. महादेवी राधेची कथा. देवी पार्वती म्हणाले, हे शंकरा, तुम्ही मला आतापर्यंत श्रीकृष्णाच्या कथा सांगितल्या, निरनिराळ्या कृष्णदेवतांच्या कथा आगम सांगितले, परंतु तुम्ही महादेवी राधेची राधिकेची काहीच माहिती सांगितली नाही. पार्वतीचे बोलणे ऐकून भगवान पंचकव डोळे मिटले. त्यांचा घसा टाळू ओठ कोरडे पडले. ते गप्प झाले. आपल्या गुपिताचा भंग होण्याच्या भयाने त्यांना चिंता वाटू लागली. तेव्हा त्यांनी परमात्म्या श्रीकृष्णाचे ध्यान केले आणि श्रीकृष्णाची संमती मिळताच हे पार्वतीला म्हणाले, परमात्मा श्रीकृष्णानेच मला ती गोष्ट कोणालाही सांगायला बंदी केली म्हणून मी सांगितली नाही, परंतु आपण जर माझी अर्धांगिनी आहात म्हणून तुमचे स्वरूप माझ्याकडून भिन्न नाही. या कारणाने राधिकेचे आख्यान तुला सांगायला त्यांनी परवानगी दिली आहे. हे सती राधा देवी ही माझा इष्टदेव श्रीकृष्ण याची पत्नी. तिचे चरित्र म्हणजे अत्यंत गुप्त. तेव्हा आता मी ते तुला सांगतो, ते फारसे कोणाला माहीत नसावे. फार प्राचीन काळी वृंदावनात अतिशय रम्य असलेल्या गोलोकात शतशृंगाचे एक स्थळ, तेथे मालतीच्या वेलाचे विशाल वन. त्या वनात रत्नांनी तयार केलेल्या एका सिंहासनावर जगाचे स्वामी श्रीकृष्ण बसलेले. त्यांना तेव्हा रमण करण्याची इच्छा झाली. त्याबरोबर तेथे ती श्री राधिका देवी प्रगट झाली. ती अतिशय रम्य रमणी होती. तिने अमूल्य रत्ने जडवलेली आभूषणे घातलेली. रत्नांच्या सिंहासनावर ती बसली. त्यानंतर त्या राशे रासेश्वरी राधिकेने श्रीकृष्णाला पाहून त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी रमणे सुरू केले. राधा या शब्दातील रा या अक्षराच्या उच्चाराने भक्ताला मुक्ती मिळते. रा या अक्षराच्या उच्चाराने भक्ताला मुक्ती मिळते आणि राधा या अक्षराने त्याला हरिपद प्राप्त होते. रा हे अक्षर आदान सुचवते तर धा हे अक्षर निर्वाण सुचवते. राधेपासून गोपी, श्रीकृष्णापासून गोप निर्माण झाले, तेथे राहू लागले. हे सगळेजण मिळून रासक्रीडा करतात. राधेपासूनच महालक्ष्मी, गृहलक्ष्मी, राजलक्ष्मी असे सर्व लक्ष्मी स्वरूपातील अंशावतार निर्माण झाले. राधिका हीच आदी प्रकृती देवी होय. ऋषा भानू राजाच्या पोटी तिचा जन्म झाला. पार्वतीने विचारले, राधिका देवीला सुदामाच्या शाप का बरे मिळाला?
तेव्हा असं भगवान म्हणाले. तेव्हा भगवान काय म्हणाले? एकदा राधिकेश कृष्ण गोलोकधामात असलेल्या रासमंडळात शत शृंग पर्वतावरील वृंदावनात होते. तेथे ते विरजा नावाच्या एका गोपीशी क्रीडा करीत होते. ही गोपी राधिकेच्या सारखीच होती. बराच काळ लोटला. गोलोकधामाच्या दृष्टीने तो अगदी थोडासा काळ होता. चार स्त्री दूतांनी या क्रीडेची बातमी राधिकेला जाऊन सांगितली. ती ऐकताच राधिकेला खूप राग आला, क्रोध आला. तिने आपल्या गळ्यातील हार काढून फेकून दिला. तिच्याबरोबर असलेल्या सख्यांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु राधेची समजूत पटेना. ती शांत होईल शांत होईल असं वाटेना. कोपाने तिचे मुख नेत्र लाल झाले. तिने आपले शुभ्र वस्त्रे, रत्न खचित अलंकार फेकून दिले. क्रीडेसाठी हातात घेतलेली कमळ तसेच समोरचा बहुमोल आरसा देखील तिने दूर सारला. कपाळावर लावलेले कुंकू तिने विस्कटून टाकले. मुखावरील चित्रपटावली तिने वस्त्रने विस्कटून टाकले. चेहऱ्यावर लावलेला लेप तिने पाण्याने धुवून टाकला. साधी वस्त्र नेसली. ती भराभरा आपल्या रथात जाऊन बसली. तिच्या सख्यांनी अडवायचा खूप प्रयत्न केला. तिला हाक मारत होत्या, परंतु त्या प्रशस्त रथात बसून ती वृंदावनात गेली. इकडे ही सर्व गडबड पाहून सुदामा नावाचा जो गोप होता तो तिच्या आधी कृष्णाकडे गेला. त्याने कृष्णाला सावध केले. कृष्णाने गोपांना पळून जायला सांगितले. त्याने विराजाला दूर व्हायला सांगितले.